सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी, हिंदुस्तानी. हमने कहा है जो तुम भी कहो, हमने कहा है जो तुम भी कहो. आओ हम मिलजुल के बोले अब तो यारा, अपना जहाँ है सबसे प्यारा. ओ, ओ, ओ,
Happy Independence Day all of you. Jai Hind, Jai Bharat.
Hi, hello, नमस्ते. मी दीपाली, Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सगळ्यात आधी तर तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. सो आयुष गेला होता सकाळी, त्यांच्या स्कूलमध्ये झेंडावंदन होतं आणि आदिराज पण आता खेळतोय. सो आता माझं सगळं आवरून झालेलं आहे. आज आहे गुरुवार, तर गुरुवारच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तर चला तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर फौजी गेलेले आहेत आणि फौजी जाऊन जवळजवळ 4-5 दिवस झाले, संडेला गेलेत ते, आज गुरुवार आहे. सो कधी येतील अजून काही माहिती नाही. तर त्या <laughs> करमना झाले आम्हाला. तर म्हणजे काय, आदिराज खूपच जास्त आठवण काढतो. आयुषला काय नाही, आयुषला थोडंफार समजतं, आधी थोडंसं जास्तच आहे त्यांना क्लोज, त्यामुळे मग आधी सारखं पप्पा पप्पा करत असतो. सो आता आयुष आलेला आहे उशिरा, म्हणजे 10 वाजताच आलेला सकाळी तो बसनी. तर आता आयुष आणि आधी खेळतायत बाहेर. तर आयुष बहुतेक स्केटिंग करतोय, मला नाही माहिती. मी आत्ता कपडे धुतले, आत्ता वाजलेत 2:30. तर मला खूप जास्त वेळ झाला आज काम करायला, सगळं आवरायला. आणि आता स्वयंपाक वगैरे तर आधीच केला होता मी, नंतर कपडे धुतले. तर आता थोडीशी भांडी आहेत ती घासते. मग आज गुरुवार आहे, माझा गुरुवारी उपवास असतो, पण सकाळपासून मी काहीच म्हणजे खाल्लं नव्हतं, काहीच केलं नव्हतं, त्यामुळे मग मी आता जेवण करणार आहे, परत संध्याकाळी नाही खाणार. तर असं कोण कोण करतं आणि हे बरोबर आहे का ते मला नक्की कमेंट करून सांगा. जर मी असं कधी कधी करते, म्हणजे आता बाळ छोटं असल्यामुळे तुम्हाला माहितीच आहे, आणि त्यामुळे मग जास्त म्हणजे हे होत नाही मला, त्यामुळे मग मी थोडंफार असं म्हणजे 2-3 वाजता कधी म्हणजे असं जेवते आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी काहीच खात नाही. आणि सकाळपासून काही सुद्धा न खाल्लं म्हणजे काही खाल्लं नसेल, म्हणजे असं म्हणजे पाणी आणि हे सोडून, चहा कॉफी सोडून, तर मी डायरेक्ट जेवते 2-3 वाजता, 4 वाजता, कसं म्हणजे जसं मला भूक लागेल तसं. आणि नंतर त्याच्यानंतर पण मग संध्याकाळी काहीच खात पीत नाही मी. असा माझा उपवास असतो बऱ्या म्हणजे कधी कधी, नेहमी नाही, कधी कधी असतो. तर हे बरोबर आहे का ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर मला उपवास म्हणजे आता सवय नाही, आधी झाल्यापासून जास्त मला सहन होत नाही, त्यामुळे मग भूक लागते मला जेव्हा असं मग मी जेवते. सो चला तर मग आता 2:30 वाजलेले आहेत, आता मी जेवण करून घेते. आज थोडंसं स्पेशल मेनू आहे. तर फौजी नसले ना की आम्ही काही पण खातो, चपाती तूप चटणी म्हणा किंवा एखादी भाजी, भेंडी असली भेंडी चपाती, असं म्हणजे थोडंफार भातच, खिचडी बनव, शिराच बनव. तर काल रात्री मी शिरा बनवला होता, आयुषने मागितला. तर असं चाललेलं असतं. तर स्पेशल आज आहे, म्हणजे थोडंफार बनवले. तर आज काय काय स्पेशल आहे ते तुम्हाला दाखवते आणि मग मी जेवून घेते आणि त्याच्यानंतर मग ब्लॉग कंटिन्यू करते थोड्या वेळाने. आधी हे बघा आणि किचनची अवस्था, शेंगदाणे सगळे खाली पाडले, सांडले, तर नशीब थोडंसंच होते. कोणी केलं हे? कोणी केलं आधी? सगळी बुक्स डायरी पाडून खाली. आयुषचे 2 बुक्स होते ते इथं मध्ये ठेवलीत मी. एक तर घेतलं होतं त्यानं, कसं घेतलं काय माहित. हा काय केलंस? तुला फटका देऊ का? देऊ का फटका? काय केलं? कुणी सांडलं ते शेंगदाणं? कुणी सांडलं? आदून सांडलं का? कुणी सांडलं? कुणी सांडलं? आ हे ना कुणी किचन ना बघितलं का कसं आगाव बाळ आहे आमचं. पाणी पिलास तू? शर्ट भिजवलायस एवढा? पाणी प्यायलाय वाटतं. कुठलं पेलास पाणी? बॉटल मधलं पेलास का कुठलं पेलास? हा कुठं निघालायस? कोणी केलं? दे फटका, दे दे फटका, देऊ का एक? हा नुसती मस्ती चालल्या पप्पा गेल्यापासनं. काय हो पप्पा कुठे आहेत? पप्पा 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 कुठे आहेत? तर फौजी नसताना मला वाटतं एवढं सगळं मी आज पहिल्यांदाच केलं असेल. आणि शक्यतो फौजी असतातच, नसतात असं नाही. तर मागच्या वर्षी ते गेले होते बाहेर, पण तेव्हा इथेच अजमेरमध्येच होते ते, GC 1ला गेले होते, म्हणजे दुसऱ्या GC मध्ये गेले होते बस. तर ते इथेच होते, असं बाहेर असं कधी गेलेच नव्हते. आता पहिल्यांदाच जवळ 3 वर्षांमध्ये आता पहिल्यांदाच ते एक आम्ही म्हणजे असं राहतोय आणि ते गेलेत बाहेर. तर आज आहे आजचा मेनू मी सांगते. आज आहे चपाती, वांग्याची भाजी. तर वांगी काल चांगली आली होती आणि जास्त भाजी कुठली मिळाली नाही मला, म्हणून मी वांगी आणि पत्ताकोबी आणला होता. तर वांग्याची भाजी आयुषला आवडते आणि मला पण आवडते म्हणून मी केली. त्याच्यानंतर इथे आहे वरण, ही आहे बासुंदी. तर आज swatantry din आहे म्हटल्यावर मग थोडंसं गोड काहीतरी झालंच पाहिजे, म्हणून मग मी बासुंदी बनवली. कालचं दूध शिल्लक होतं त्याची सगळ्याचीच. आणि हा आहे भात. सो काकडी पण आहे, पण मी नाही घेतली कारण पाऊस येतोय, थोडीशी थंडी आहे त्यामुळे. सो चला मग या जेवायला.
तर आता वाजलेत 5 आणि आयुष स्केटिंग करतोय, तर त्याला छान जमतंय आता. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं ना, आधीचा असा दिवसभर पसारा घालणं चालू असतं. आता बघा कसा पायरीवर बसलाय तो, तिथं छान बसतो, त्याला आवडतं तिथं बसायला.
दमाना दमाना.
तर चला तर मग हा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडते तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.
नको नको.